आपल्या सगळ्यांना मी खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देतो. दरवर्षी आपण नवीन नवीन उपक्रम या दिनाच्या निमित्तानं आपल्या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत असतात. मागच्या काळातही मला
आज 6 जानेवारी पत्रकार दिनानिमित्त जळगाव येथे जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, जिल्हाधिकारी आयुष, नाशिक विभागाचे पोलीस आयुक्त कराळे साहेब, जिल्हा पोलीस अधीक्षक रेड्डी साहेब, पत्रकार प्रवीण सकपाळे साहेब यांच्या उपस्थितीत पत्रकार दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रथम बाळशास्त्री जांभेकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोंचे पूजन पालकमंत्री यांच्या हस्ते करून साजरा करण्यात आला. यावेळी 10 पत्रकार लोकांना दर्पणकार पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले, तसेच हेल्मेट देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात जिल्ह्यातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. चंदू खरेसोबत मी Ankit More, BGB TV Marathi.